मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, लालकृष्ण अडवाणी हे भारताचे कितवे उपप्रधान होते? ए पाचवे, बी सहावे, सी सातवे, डी आठवे. उत्तर आहे सी सातवे उपप्रधान होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी भारताचे गृहमंत्री पद भूषवलेली नाही? पर्याय A Lalkrishna Advani, B Shivraj Patil, C P Chidambaram, D Prithviraj Chavan. उत्तर आहे डी पृथ्वीराज चव्हाण. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा आंतरराष्ट्रीय जैविक विविधतेचा दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो. ए एकवीस मे, बी बावीस मे, सी तेवीस मे, डी चोवीस मे. उत्तर आहे बी बावीस मे. पुढचा प्रश्न, एव्हरेस्ट सर करणारी सर्वात वयोवृद्ध भारतीय महिला कोण ठरली? A Jyoti Atre, B Jyoti Basu, C Anita Advani, D Sunita Verma. उत्तर आहे ए ज्योती अत्रे. पुढचा प्रश्न, एकाहत्तरवी मिस वर्ल्ड स्पर्धा कोठे आयोजित केली होती? पर्याय A Paris, B हाँगकाँग, C London, D Mumbai. उत्तर आहे डी मुंबई या ठिकाणी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, शेतकऱ्यांचा आवडता सण कोणता असतो? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी असे व्हिडिओ उपयुक्त प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या.